श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं भावातीत्रिगुणित सद्गुर नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ अखंड समाधानाचा मार्ग नामस्मरण वृद्धांना उपदेश अखंड रामसेवा ज्याला लाभली धन्य धन्य त्याची माऊली स्वार्थरहित रामसेवा याहून तुझ्या लाभ न जेवा वाचेने भगवंताचे नाव भगवत सेवा, चित्ती भगवंताचे ध्यान आपण राहावे रामार्पण याहून अन्य सेवा कोणतीही नाही जाण जे जे दिसते ते ते नासते हा बोध घेऊन चित्ती सज्जन लोक जगी वर्तती तुम्ही आता वागा जगात मुलाबाळाचं सांभाळून राहावे प्रपंचात उदास न व्हावे प्रपंचाची उपाधी आता मनात न आणावी उपाधी वेगळे झाला ऐसे ऐकू द्यावे मला, उपाधी राहिला परिचित्ताला न वास दिला ऐसे ठेवा मनी राम आणावाध्याने आता या परत नाही दुसरे जगात हा माझा बोल न मानावा वाल आता रामा तुझा झालो करतेपणातून मुक्त झालो ऐसे आणावे मनात शक्य तितके राहावे नामात याहून दुसरे न आणावे मनात लौकिकातील मानापमान यांचे सोडावे उदक ध्यानी आणावा रघुनंदन एक बायको मुलाबाळात राहावे चित्त रामाकडे ठेवावे होईल तेवढे नाम घ्यावे अंतरी परमात्मा त्यास ठेवून साक्ष भावे बजावे रघुनाथास न सोडावा मनाचा धीर मागे आहे रघुवीर वृद्धपणा आले शरीर क्षीण झाले तरी आपण अभिमानच घेऊन राहिले त्यास सोडावे दूर प्रपंचात वृद्धपणे फारसे न पाहावे मुलास मार्ग दाखवून सुखी राहावे औषध पाणी सांभाळावे पण दुःखी कष्टी न व्हावे शरीर संपत्ती क्षीण झाले तरी वृत्ती क्षीण नाही म्हणली जोवर देहाची संगती तोवर मी माझे ही वृत्ती आता वृत्ती राखावी रामापाशी दुजी उठून द्यावी त्या परती आजवर जे घडले ते प्रापंचिक पारमार्थिक असो भले ते रामकृपेने झाले हे ठेवावे चित्ती आता न सोडावा रघुपती वयोमानाने शरीर होते क्षीण वागणे आहे फार जपून देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे हे बरे आता आपण झालो शरीराचे आधीन हे वयोमानाने दृश्य तरी भाव ठेवा रामापाई ज्याला क्षीणता कधी नाही आली चित्ती राखावे समाधान आनंदाने संसार करावा जाण समाधानाचे करावे जतन ते नसावे कशावर अवलंबून हानी तर न गुंतवता मन राखता येईल समाधान समाधानाला अडवणूक जाण माझा मीच आपण देहाचे भोग ठेवावे देहाचे माथी राखावे वृत्ती सर्व करता राम हा भरवसा ठेवावा ठाम मग काळजीचे उरले नाही काम हे सर्व जुळते म्हणता राम राम तरी सर्वांनी घ्यावे राम नाम व्हावे परमात्म्याचे आपण कृपा करी रघुनंदन आजचे बोधवचन मागणे तुम्हा एकच नामा वाचून दूर कधी न राही जानकी जीवर स्मरण जय जय राम श्री राम समर्थ